पाहू शकता किती मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत
आज आपण बाजारात मिळतात तसे केळ्याचे आणि बटाट्याचे वेफर्स तयार केलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत तयार झालेले आहेत. हे घरच्या घरी वेफर्स इतके कुरकुरीत होतील असं वाटलं पण नव्हतं आणि आम्ही जी वापरलेली ट्रिक आहे तीच ट्रिक मार्केटमध्ये सुद्धा यूज होते, त्यामुळे तुमचे वेफर परफेक्ट तयार होतील. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला Gharcha Swaad.
कुरकुरीत वेफर्स. तर इथे मी राजेली केली घेतलेली आहेत आणि केळ्याचं वेफर बनवायचं असेल ना तर राजेली केलीच वापरायचे आहेत.
आणि तुमच्या इथे या केळ्यांना नक्की काय म्हणतात कमेंट्समध्ये नक्की मेन्शन करा, म्हणजे आम्हाला सुद्धा समजेल. बरं, आता आपल्याला काय करायचं आहे,
आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचं ना साल काढून घ्यायचं आहे.
चला आपण साल काढून घेऊया.
आता साल काढताना ना पहिल्यांदा हा भाग आहे ना तो काढून टाकायचा, म्हणजे आपल्याला केल्याचा गाभा कितपर्यंत आहे ते माहीत पडेल. तर असं आपल्याला हे चीर पाडून काढून घ्यायचं आहे, केल्याला टच नाही करायचं. तर हे बघा असं साल काढून घ्यायचं. तर हे बघा मी केळ्याची सालं काढून घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, मिठाचं पाणी तयार करून घेऊया. आता या मिठामध्ये ना आपण पाणी घालूया, असं विरघळून घ्यायचं. हे बघा आपलं मिठाचं पाणी आहे ना ते तयार झालेलं आहे. आणि इथे बघा मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, केल्याचं वेपर पाडून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्येच पाडून घ्यायचं आहे. आणि तळताना गॅस आहे ना तर मध्यमच ठेवायचा आपल्याला. आता यामध्ये आपण मिठाचं पाणी तयार केलेलं आहे ना ते घालूया, साधारण एक चम्मच. आणि गॅस आहे ना तो स्लो कर करायचा आपल्याला मिठाचं पाणी घालताना. आता आपण उलटपालट करूया. साधारण आपल्याला दोन मिनिटं तेलामध्ये वेपर तळून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केल्याचं वेपर तयार झालं असं कसं समजायचं, म्हणजे तेल शांत झालं ना का आपलं वेपर तयार झालं असं समजायचं. आता तुम्ही पाहू शकता आपलं तेल आहे ना ते शांत झालेलं आहे. आता बघा कुरकुरीत किती झालेत ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा,
ओ हो हो, जबरदस्त. अजून कुरकुरीत होतील ना हे थंड झाल्यावरती.
हो.
क्या बात आहे.
गरमागरम kelyache वेफर तळून झाल्याच्या नंतर एक पंधरा मिनिटं ना आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते किती कुरकुरीत झाले आहेत. पाहू शकता किती मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत. आता त्यानंतर आपण बटाट्याचे वेफर तयार करून घेऊया. आता आपण बटाट्याची सालं काढून घेऊया. आता बटाट्याचे वेफर बनवताना नक्की कोणते बटाटे घ्यायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, बटाट्याचे वेफरसाठी तुम्ही इंदोर बटाटा घेऊ शकता, रसेट बटाटा घेऊ शकता, एल आर बटाटा घेऊ शकता किंवा तुम्ही कंपनीचा बटाटा घेऊ शकता. तो तुम्हाला सुपर मार्केटमध्ये मिळून जाईल.
अगदी जर तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही सुपर मार्केटमध्ये गेल्यावरती बटाट्याचे वेफर बनवायचे आहेत, त्यासाठी स्पेशल जो कोणता बटाटा असतो तो तुम्ही द्या असं त्यांना जर सांगितला तरीसुद्धा तुम्हाला तो मिळून जाईल. कारण का बटाट्याचे वेफर बनवण्यासाठी खास विशेष प्रकारचा हा बटाटा असतो आणि साध्या बटाट्याचे सुद्धा वेफर तयार होतात, पण त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. ते बटाट्याचे पहिल्यांदा चिप्स तयार करायचे, मग ते चिप्स तुम्हाला एका कोरड्या कपड्याने पुसून टिश्यू पेपरवरती ठेवावे लागतात, त्याच्यानंतर पंख्याखाली वाऱ्यावरती त्यांना वाळवावे लागतात आणि त्याच्यानंतर तुम्ही ते यूज करू शकता. अशी थोडीशी मोठी प्रोसेस आहे, पण जर तुम्ही खास वेफरचा बटाटा जर आणला तर तुम्हाला ह्या सर्व प्रोसेसना जावं लागणार नाही, हो की नाही?
हो. आता बटाट्याची सालं काढून झाली ना का बटाटा लगेच पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे तो काला नाही पडणार. आता बटाट्याची सालं काढून झाल्याच्या नंतर आपल्याला ही बटाटी पाण्यातून काढून स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. आता ही बटाटी किसणीवर किसून घ्यायचे आहेत, म्हणजेच त्याचे चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. आता बटाट्याच्या वरच्या भागातून किसलं ना तर त्याचे वेफर आहेत ना ते छोटे पडतील. तर आपल्याला काय करायचं आहे, या बाजूने आपल्याला किसून घ्यायचे आहेत, म्हणजे मोठी साईज होईल.
क्या बात है.
आता तुमच्याकडे किसणी असेल ना वेगवेगळी प्रकारची डिझाईनची, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, आपले सर्व बटाटे आहेत ना ते किसून तयार झालेले आहेत. आता ह्या बटाट्यावरचं पाणी आहे ना तो आपल्याला पुसून घ्यायचा आहे टिश्यू पेपरने, किंवा तुमच्याकडे कोरडा कपडा असेल ना त्याच्याने सुद्धा पुसले तरी चालतील.
हो मित्रांनो, कारण का मार्केटमध्ये आहे ना मोठी कढई असते आणि त्यांची फ्लेमसुद्धा खूप हाय असते. आपण घरच्या शेगडीवरती तयार करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला हे कोरडं करणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये कोरडं वगैरे काय करत नाही, डायरेक्ट कढईमध्ये सोडले जातात, कारण का त्यांची फ्लेम तेवढी हाय असते, म्हणून ते मस्तपैकी क्रिस्पी होतात. आपले सुद्धा क्रिस्पी होतीलच नक्की, यात काय शंकाच नाही.
ही बघा अशी आहेत ना पुसून घ्यायची, म्हणजे कोरडी करून घ्यायची. तर ही बघा अशी कोरडी करून घ्यायची.
आता आपण ना यांना तळून घेऊया. आता इथे बघा, मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे आणि गॅस आहे ना तो आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, मीडियम किंवा कमी नाही ठेवायचा. आता चांगलं तेल तापलेलं आहे तर आपण यामध्ये बटाटे सोडूया. आता तळताना ना एक विशेष काळजी घ्यायची, ते म्हणजे तेल तुमचे छान गरम झालं पाहिजे, त्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये वेफर सोडलं पाहिजे. जर तुमचं मध्यम तेल गरम असेल किंवा त्यापेक्षा कमी तेल गरम असेल तर तुमचे वेफर्स आहेत ना ते कुरकुरीत नाही होणार. आता यात मिठाचं पाणी सोडताना आपले वेफर साठ ते सत्तर टक्केपर्यंत तयार होतील ना तेव्हा यात ना मिठाचं पाणी सोडायचं, म्हणजे ते सर्व बाजूनी व्यवस्थित वेफरला लागून जाईल. आता यामध्ये आपण मिठाचं पाणी तयार केलेलं आहे ना ते घालूया, साधारण एक चम्मच. आणि गॅस आहे ना तो स्लो कर करायचा आपल्याला मिठाचं पाणी घालताना. आता आपण उलटपालट करूया. आता मिठाचं पाणी घातलं ना तर लगेच थोडंसं मागे या, कारण मिठाचं पाणी घातलं ना तर तेलाचे शिंतोडे ना जोरात उडतात आणि हे शिंतोडे ना अंगावर येण्याची शक्यता असते किंवा तुमचा हात सुद्धा भाजू शकते. आणि मिठाचं पाणी घालताना ना मी घालते ना तेवढंच घालायचं आहे, जास्तीचं घातलं ना तर तुमचे वेफर आहेत ना ते खारट होतील. तुम्ही पाहू शकता आवाज किती छान येतो, म्हणजे आपली वेफर आहेत ना ती कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. मी एक तोडून सुद्धा दाखवते.
वाह,
आणि हे वेफर आहेत ना ते गरम आहेत, आपल्याला काय करायचं आहे हे थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यापेक्षा अजून कुरकुरीत होतील.
जबरदस्त.
तुम्हाला जर वेफरची अजून चव वाढवायची असेल ना तर तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही मसाले तुम्ही यावरती भुरभुरू शकता. या टीप आहेत ना ते तुम्ही नक्की लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे वेफर सुद्धा कुरकुरीत होतील आणि कोणताही अडथळा सुद्धा येणार नाही. हे बघा, मी सर्व बटाट्याचे वेफर तयार करून घेतलेले आहेत आणि यांना थंड सुद्धा करून घेतलेले आहेत. आता किती कुरकुरीत झालेत ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता.
हो हो जबरदस्त.
थांबा मी तुम्हाला अजून दाखवते. हे बघा किती मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत, जसे बाजारात मिळतात ना तसेच झालेले आहेत.
हे हे जे परफेक्शन आहे ना ते मित्रांनो आपल्या वेफरमध्ये आलं पाहिजे. आणि जर तुम्ही एकूण एक टिप्स जर फॉलो केल्यात ना तर तुमचेसुद्धा हे वेफर असेच मस्तपैकी कुरकुरीत होतील जसे बाजारात मिळतात तसेच. मित्रांनो, केळ्याच्या वेफरसाठी कोणती केळी घ्यायची आहेत, बटाट्याच्या वेफरसाठी कोणते बटाटे घ्यायचे आहेत हे तर तुम्हाला माहितीच पडलं असणार. आता तुम्हीसुद्धा तयारीला लागा आणि हे वेफर घरच्या घरी तयार करून पहा. आणि तयार केल्याच्या नंतर तुमचे वेळही खूप वाचेल आणि पैसासुद्धा खूप वाचणार आहे. म्हणून पटकन हे वेफर ट्राय करायचे आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपला फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I G टीवरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.